तर मित्रांनो, या बुलेटचा एकदम खास रिझल्ट आहे आणि एकदम आमच्या गावाने हे एकदम उचललेलं प्रॉडक्ट आहे आणि याचा रिझल्ट पण चांगला असल्यामुळे मित्रांनो हे सर्व गाव वापरत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आज रात्रीची लाईट असल्यामुळे आपण आज संध्याकाळी मागच्या वेळेस निवळी सोडली होती आणि आज हे बुलेट हे सोडणार आहोत. तर मागच्या वेळेस जी निवळी सोडली आपण जी पहिली, तर ती 1448 ही निवळी सोडली. तर ही 1448 निवळी सोडण्याचं कारण 14% याच्यामध्ये नायट्रोजन आहे आणि 48% फॉस्फरस आहे आणि 4% हे सल्फर आहे. त्यामुळं ही 1448 ही निवळी ही पहिली आपण दिलेली ही चांगली आहे आणि याचा ह्या निवळीचा रिझल्ट पण चांगला आहे. एकरी 2.5 किलो सोडतात. तर मित्रांनो, आपला प्लॉट थोडा कमी असल्यामुळं थोडी आपण निम्मीच निवळी सोडली. तर आज त्यानंतर आपण ही निवळी सोडल्यानंतर 4-5 दिवसांनी आपण ही बुलेट सोडणार आहे. आज 4-5 दिवस झाले निवळी सोडून, तर आज बुलेट सोडणार आहे. तर बुलेटचे असे फायदे, टोमॅटोचे झाडं आहे जे खालून माती भुसभुशीत करतं, त्यानंतर हे झाडांच्या मुळांची वाढ एकदम भारी करतं, प्लॉट हा हिरवागार लसलसीत ठेवतं, त्यानंतर फुलांची गळण्याची क्षमता ही कमी करतं आणि फळामध्ये एकदम चकाकी, फळांची साईज आणि हे वजन वाढवतं आहे. एकरी 5 लिटर सोडलं पाहिजे, तर आपला प्लॉट कमी आहे त्यामुळं आपण अर्ध अर्ध सोडणार आहोत. हलवून घेतली पाहिजे, औषध एकत्र झालं पाहिजे आणि मगच सोडलं पाहिजे. तर मित्रांनो, या बुलेटचा एकदम खास रिझल्ट आहे आणि एकदम आमच्या गावाने हे एकदम उचललेलं प्रॉडक्ट आहे आणि याचा रिझल्ट पण चांगला असल्यामुळे मित्रांनो हे सर्व गाव वापरत आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.